नमस्कार, आपण पाहतोय MASHAL NEWS. आज या ठिकाणी विक्रमगड पंचायत समिती या ठिकाणी काही ग्रामस्थ आलेले आहेत आपले ग्रहाणे घेऊन. तर त्यांच्याकडून आपण विचारूया नेमका त्यांच्या काय समस्या आहेत, आपण ते कुठून आलेले आहेत आणि त्यांच्या समस्या काय आहेत ते आपण आता त्यांच्याचकडून जाणून घेऊया. आपण कुठून आलेले आहात, कोणत्या गावातून आलेले आहात आणि आपला परिचय या ठिकाणी द्यायचा आहे.
नमस्कार, मी प्रकाश मेघा, एक ग्रामपंचायत वसुरी या कार्यक्षेत्रामध्ये एक सामाजिक कार्य करत असतो. तर आमचं गिराणं आहे जे तालुका लेवलला यायचं कारण आमचं की जे सध्या जलजीवन योजना आपल्या जिल्हापर्यंत चालू आहे, ह्या जलजीवन योजनाच्या मार्फत आमचं एक गिराणं आहे की आमच्यावर ह्या योजनामार्फत एक खूप मोठा अन्याय झालेला आहे. या अन्यायासाठीच आम्ही इथं पंचायत समितीपर्यंत आलेलो आहे.
अच्छा, म्हणजे जल जीवन मिशनच्या संदर्भात तुमच्या तक्रार आहे तुमच्या गावाची.
हो.
नेमका विषय काय आहे?
तर ह्या जलजीवन योजनाचा एक सारांश असा आहे की ज्या आमचा मेन प्रश्न आहे, हा मेन प्रश्न आहे या मागील आमच्या ग्रामपंचायतमध्ये, वसुरी ग्रामपंचायतमध्ये पाणी पुरवठामार्फत हे एक बांधकाम झाले होतं टाकीचं.
हां,
जे बांधकाम होतं 2017-18 या वर्षामध्ये. तर ह्या बांधकाममध्ये अशी एक तफावत होती की ही पूर्णपणे टाकी मोडकळीस आलेली आहे. ह्या <clears throat> मोडकळीस टाकीचं स्ट्रक्चर ऑडिट झालेलं आहे. ह्या स्ट्रक्चर ऑडिटमध्ये ही पात्र ठरवलेले आहे. पण आमचं शासनाला हेच वारंवार सांगणं आहे की हे जर स्ट्रक्चर ऑडिटनुसार ही पात्र टाकी दाखवलेली आहे तर आम्हाला त्याच्याबद्दल कुठलाही वादविवाद नाही. फक्त आमचं हेच म्हणणं आहे की ही टाकी जर आपल्या जलजीवन योजनाच्या मार्फत 4 वर्ष टिकाऊ जे काम दाखवलेलं आहे ज्या GRनुसार, ही 4 वर्ष टाकी टिकेल का, हाच मोठा आमचा प्रश्न आहे. जर टिकत नसेल तर प्रशासनाने आम्हाला नवीन टाकी उपलब्ध करून द्यावी.
अच्छा, म्हणजे याबाबत आपण या ठिकाणी पंचायत समितीला काही पदाधिकाऱ्यांना काही निवेदन पत्र वगैरे यापूर्वी आपण दिलेले आहेत का?
हो, पत्रव्यवहार वगैरे सगळं झालेलं आहे. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करतच आहोत, पण परंतु कुठल्याच पद्धतीने ते पत्रव्यवहारची एक पायमळणी झालेली दिसते किंवा कुठलेच अधिकारी आम्हाला घटनास्थळी येऊन भेटत नाही. तर मागील आम्ही सभापती साहेब व पाणी पुरवठा मार्फत यांच्याशी आणि ग्रामपंचायत विस्तार अधिकारी यांच्याशी एक बैठक झालेली होती. हे सगळे ग्रामस्थ होते त्यावेळेसच. आणि त्यानंतर आम्ही एक पंचायत समिती, त्याच्यानंतर BDO साहेब, सभापती साहेब यांना वैयक्तिक सगळ्यांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची ही प्रत आहे. सगळे विभागीय पाणीपुरवठा विभागाला त्यांना पण ही प्रत दिलेली आहे.
24/1/2024 रोजी दिलेले आहे ना, बरोबर ना?
हो. हो, गेले एक महिना होऊन गेला तरी पण ह्या घटनेकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
जानेवारी महिन्यात गेले.
म्हणून आम्ही परत जनतेचा आमचा कुठंतरी एक अन्याय होतो. ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही परत प्रशासनाच्या दारात आलेलो आहे, जेणेकरून आम्हाला परत न्याय मिळेल हीच अपेक्षा आहे.
ओके. थोडक्यात या ठिकाणी आपल्याला असं दिसून येतं की या ठिकाणची जी टाकी आहे पूर्वी बांधलेली, त्यांच्या म्हणण्यानुसार, ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ती 17-18ची टाकी बांधलेली आहे आणि ही टाकी आज मी जर वर्षाचा विचार केला 5-6 वर्षाची जुनी टाकी आहे आणि ही जुनी टाकी तिचा वापर हा आजपर्यंत कधीच आपले झालेला नव्हता आणि ही टाकी जी आहे ती आता या ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार का ती टाकीचं काम हे निकृष्ट दर्जाचं आहे आणि ही या निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळे जलजीवनच्या योजनेमध्ये सर्व ज्या टाक्या वगैरे आलेल्या आहेत ह्या नवीन आलेल्या आहेत आणि म्हणून ग्रामस्थांचं म्हणणं आहे की आम्हाला ती जुनी टाकी आहे ती नको आहे आणि आम्हाला नवीनच या ठिकाणी टाकी पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी ते इथे प्रशासनाला वारंवार फेऱ्या मारत आहेत, प्रशासनाला निवेदन देत आहेत, शासनाला सांगत आहेत, परंतु या ठिकाणी यांचे काहीच इथं दाद फिरात कोणी घेत नाही. आम्हाला या मशालच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की या योजना आहेत या ठेकेदारांच्या किंवा अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी नसतात, त्या जनतेच्या सोयीसाठी आहेत आणि म्हणून या ठिकाणी जनतेच्या सोयीसाठी ज्या ह्या योजना व्हायला पाहिजे आणि म्हणून इथं हा या ग्रामस्थांचा, या गावकऱ्यांचा आवाज आहे, हा कुणी ना कुठेतरी ऐकला पाहिजे आणि ऐकला जावा.
त्या बाजूने त्या बाजूला
प्रेस रिपोर्टर गणेश बसवतसह गंगाराम वारंगडे, MASHAL news.